काय झालंय नमस्कार तुटला असणार गावचा आणि ते आता ते ते ना आपले व्यक्ती काय म्हटलं हॅलो संपर्क तुटला म्हटलं आणि गावात किती लोक आहेत आता नाही नाही आता कोणी म्हणजे कोणी अडचणीत आहे पाणी वाढतंय असं काही नाही आहे ना सिरियसने बरं ठीक आहे मी आता लगेच तहसीलदार आणि तुमच्या डेप्युटी दे, कलेक्टरना बोलतो हो। <coughs> सध्या आहे गावामध्ये तर सध्या सिरियस पेशंट पण थांबलेले आहेत ठीक थी, आहे की का काय जादा कमी जादा जागो गा, मी आम्ही बघतो बोट पाठवतोय ते का बघतो आणि गावात लाईट आहे का लाईट नाहीये साहेब लाईट नाहीये ठीक आहे याच नंबरवरती आता तहसीलदारना लगेच तुम्हाला बोलायला सांगतो आणि मी त्यांच्याशी बोलून घेतो